नमस्कार. चार दिवसापूर्वी आपल्या बेळगाव अ, परिसरामध्ये एक घटना घडली. अ, ए एक मोठं नामांकित कॉलेज आहे आणि त्या कॉलेजमध्ये नागेश्वर दंडीनकोप म्हणून एक अ, शिक्षक आहे. त्या शिक्षकाने गेली दोन वर्ष लहान लहान अ, मुलींना बाद केलेला आहे. अशीच एक मुलगी अ, गेल्या दोन वर्षापासून तिला तो अ, त्रास देत होता. तिला शारीरिक अ, तिचं अ, शोषण करत होता आणि ती मुलगी आ- आपल्या संघटनेकडे आली आणि आम्हाला तक्रार दिली की असं असं हा अ, शिक्षक करतो आहे. आम्ही त्या ठिकाणी गेलो, जाब विचारला आणि त्याला कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये घातलं. मी हे हे झाल्यानंतर अनेक मुलगी आमच्याशी संपर्क साधली आणि तिला देखील त्यानं तसंच केलं आणि ती मुलगी सांगते की अशा असंख्य मुलींना त्यांनी असं बाद केलं आहे. त्या शिक्षकाकडे जवळजवळ सातशे आपल्या मुलींचे फोटोज आहेत, जवळजवळ शंभर मुलींचे फोन नंबर त्याच्याकडे आहेत आणि अशा कित्येक मुलींना त्यानं शोषण केलेलं आहे. मी सर्व विद्यार्थ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना, पालकांना पण मी एक विनंती करू इच्छितो की असे कोणतेही प्रसंग घडल्यास तुम्ही अ, कोणतीही तमा न बाळगता संघटनेशी संपर्क साधावा, माझ्याशी संपर्क साधावा. मी आपली बहीण म्हणून अ, त्या मदतीसाठी धावून जाईन. जय शिवराय.